शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपल्या पण केळीच्या प्लॉटवर जर व्हायरस CMV व्हायरसचा जर प्रादुर्भाव दिसत असेल, त्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत, कोणते कोणते फवारणी घ्यायचे आहेत, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हे मेन औषध म्हणजे पाटील बायोटेक कंपनीचे आर्यना गोल्ड हे वापरायचं आहे आपल्याला. आर्यना गोल्ड हे व्हायरसला चांगले काम करते आहे, कारण लास्ट सीझनला आम्ही ह्याचे रिझल्ट चांगले चांगले पाहिलेले आहेत. तर ह्यासोबत आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये आसाटाप, त्यासोबत आपल्याला ही एनर्जी एक्सेल, ह्यासोबत आपल्याला हे निमतेल पाटील बायोटेकचे डॉक्टर कडू हे वापरायचे आहे. ह्या तिन्ही औषधाचा रिझल्ट चांगला पडत आहे. त्यामध्ये आपल्या आर्यना गोल्ड पंपाला 50 ग्रॅम, आसाटाप 40 ग्रॅम, त्यासोबत हे नीम ऑइल 40 ml आणि हे एनर्जी एक्सेल जे अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिक आहे हे आपल्याला पंपाला 50 ml अशी फवारणी करायची आहे. ह्यामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचे सिलिकॉन बेस स्प्रेडर वापरायचं आहे. आणि याचबरोबर ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला 4 ते 5 दिवसांनी आपल्याला KB या बायोसायन्स या कंपनीचे आपल्याला हे वायरोरेज नावाचे एक व्हायरससाठी आपल्याला औषध वापरायचे आहे. ह्यासोबत आपल्याला हे KB वायरोरेजसोबत आपल्याला हे नोवाझाईम वापरायचे आहे. या नोवाझाईमसोबत आपल्याला नंतर त्याचमध्ये आपल्याला हे सिलिकॉन ऑर्थोसिलिसिक ॲसिड हे सिलिका आपल्याला वापरायचं आहे पंपाला 50 ml, वायरोरेज आपल्याला वापरायचं आहे पंपाला 40 ml आणि नोवाझाईम आपल्याला वापरायचं आहे पंपाला 40 ml. असं आपल्याला फवारणी घेतल्यानंतर आपल्याला कोणतेही म्हणजे बऱ्यापैकी व्हायरस आपला आटोक्यात येईल. व त्याचबरोबर आपल्याला ड्रिपनं जे फर्टिगेशन करणार आहोत त्यामध्ये आपल्याला जटॉल कंपनी 20-16-17 वापरायचे आहे. त्यासोबत एक मायक्रोन्यूटन द्यायचे आहे आणि त्यासोबत मॅग्नेशियम द्यायचे आहे. ह्या दिल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी आपला व्हायरस आटोक्यात येईल किंवा नवीन व्हायरस येणार नाही. आणि आपल्याला प्रत्येक 4 ते 5 दिवसांनी आपल्याला एक कीटकनाशक, त्यासाठी व्हाईट फ्लायसाठी आपल्याला कीटकनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे. त्यासोबत एक सिलिकॉन, त्यासोबत कॉम्बी असा एक आपला स्प्रे एक प्रत्येक आठवड्याला गेला पाहिजे. ह्याचं एक शेतकरी बांधवांनी एक लक्षात ठेवावं की बाबा आपल्याला स्प्रे हा फक्त 4 ते 5 दिवसांनी एक स्प्रे गेलाच पाहिजे, नाहीतर व्हायरसचा ती सकिंग पेस्टची नवीन नवीन पिढी येऊन ती व्हायरस जास्त येईल किंवा त्याचा पसराव जास्त होईल. आणि आपल्याला जर ही खते पाहिजे असेल किंवा ही फवारणी स्प्रे पाहिजे असेल किंवा शेड्यूल पाहिजे असेल तर आपल्याला INLIZER agro system हे pehe ते आहे ते भेट द्या. धन्यवाद.